सदृश्य परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात पोलिसांची मॉक ड्रिल. बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात दंगलग्रस्त सदृश्य परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी QRT force, Buldhana शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, RCP force यासह ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी मॉक ड्रिलमध्ये सहभाग घेतला. या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक BB Mahamuni, SDPO Sudhir Patil, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री कांबळे यांनी नियंत्रण मिळवले. यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी घटनास्थळ गाठत परिस्थितीचा आढावा घेतला.
सुनो बनवायो, आपका जमा गैर कानूनी है. आप लोग यहाँ से चले जाओ, वरना आपके ऊपर पकी गोली चलाई जाएगी. चले जाओ, चले जाओ, चले जाओ. रफे सेक्शन जगह दो. जमा के बीच नीला रुमाल बांधा हुआ फोटो, पांढरा शर्ट, काला पैंट, वही टारगेट होगा. फेस डाउन, हाथ नीचे, कमर के नीचे फायर होगा. वही टारगेट, फायर. लाठी एक्शन, जखमी को उठाओ, जखमी उठाओ, लाठी एक्शन.
बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकामध्ये दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यावर नियंत्रण आणण्यासाठी आपण या ठिकाणी बघू शकताय, मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या जयस्तंभ चौकामध्ये तैनात करण्यात आलेला होता. आंदोलनकर्त्यांनी मोठं जोशमध्ये या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणाहून बाजूला करण्यासाठी पोलिसांनी या ठिकाणी मॉक ड्रिल जी आहे ती केलेली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे देखील या ठिकाणी येणार आहेत आणि आपण या ठिकाणी बघू शकताय, अप्पर पोलीस अधीक्षक BB Mahamuni हे देखील या घटनास्थळावर दाखल झालेले आहे. आपण मोठा फौज फौज फाटा या ठिकाणी बघू शकताय. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे जे आहेत, सोबतच ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार जे आहेत ते देखील या मॉक ड्रिलमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार भविष्यात घडू नये किंवा अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर तिच्यावर कशा पद्धतीनं नियंत्रण आणायचं आहे, त्या पद्धतीचं एक मॉक ड्रिल जी आहे, रुटीन मॉक ड्रिल जी आहे ती आज या जयस्तंभ चौकामध्ये करण्यात आलेली आहे.
ताबडतोब मनुष्यबळ उपलब्ध करून देणं हे आमचं परम कर्तव्य आहे. मनुष्यबळ उपलब्ध करून देत असताना मनुष्यबळ वेळेत आणि कमीत कमी वेळेत अचूक ठिकाणी पोहोचणे हे उद्दिष्ट आमचं साध्य करण्यासाठी आम्ही एक क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टम चालू केली. क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टम, त्याचा आज आम्ही एक डेमो घेतलं, प्रात्यक्षिक घेतलं आम्ही याच्यामध्ये बुलढाणा सिटीमध्ये. बुलढाणा सिटीमध्ये याचं प्रात्यक्षिक घेतलं असता 10 अधिकारी आणि 97 कर्मचारी 5 मिनिटाच्या आत या जयस्तंभ चौकात उपलब्ध झाले. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जयस्तंभ चौक किंवा यांना कुठेही कुठल्याही ठिकाणी काही दंगल झाली किंवा काही जमाव जमला किंवा काही हे झालं, कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला किंवा एनी कोणतीही घटना घडली तर एवढी लोकं आपल्याकडे 107 लोकं, आपली सशस्त्र मंडळी, 107 पोलीसची पोलीस ऑफिसर्स आणि अंमलदार हे 5 मिनिटाच्या आत आपल्या क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टममुळे इथे येऊ शकले. हेच मला आम्ही असा डेमो घेतलेला आहे आणि इथून पुढे आम्ही विविध डिव्हिजन्समध्ये, फॉर एक्झाम्पल, इथे जे पाच चार सब आमचे आहेत, मलकापूर आहे, खामगाव आहे, त्या ठिकाणी आम्ही जाऊन आणि काही मेन प्रॉमिनंट तालुका प्लेस आहेत तिथे आम्ही जाऊन हा डेमो घेणार आहोत. आणि त्यामुळे आम्हाला कायदा सुव्यवस्था परिस्थिती हाताळण्यासाठी ही रिस्पॉन्स सिस्टम जी आम्ही प्रत्येक आमच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या फीड केली आहे ती आम्हाला उपयोगाला येईल.